रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सहकार सम्राट विलास पाटील यांच्या मागणीला यश, गगनबावडा तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधान. गगनबावडा तालुक्यात मेच्या दुसऱ्या पंधरवड्यानंतर पावसाने सुरुवात केल्यामुळे मे ते सप्टेंबर महिन्यापर्यंत अनेक वेळा तालुक्यात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे गगनबावडा तालुक्यातील पिकांना मोठा फटका बसला. यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे ऊस पीक व अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला होता. नुकसान भरपाईसाठी विलास पाटील यांनी मागणी केली होती. या मागणीला यश मिळालं आहे.
गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. या मागणीनुसार कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेचे अध्यक्ष विलास पाटील यांनी शासन पातळीवर गगनबावडा तालुका अतिवृष्टीमध्ये धरावा व शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीची व अतिवृष्टीमुळे झालेल्या अन्य नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा केला होता. गगनबावडा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी ही मागणी होती. त्यानुसार कृषी विभागाने पंचनामे केले आहेत. तालुक्यात झालेल्या पीक नुकसानी भरपाई मिळण्याची प्रतीक्षा आहे. विलास पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचा मुद्दा उचलून धरला होता. यावेळी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या वसुली पात्र रकमेचे 9 समान हप्ते पाडण्याची व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी केली होती. 9 ऑक्टोबर रोजीच्या शासन निर्णयामुळे विलास पाटील यांच्या मागणीला यश आलं आहे. त्यामुळे पीक नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, गगनबावडा.